नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी ईश्वर साळुंके आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आता फक्त 2 ते 3 दिवसानंतर आषाढी एकादशी येणार आहे आणि या आषाढी एकादशी निमित्त आपण पिंपरी चिंचवडमध्ये असलेले vitthal mandir एक्सप्लोअर करणार आहोत. हे मंदिर काचघर चौकापासून फक्त 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, म्हणजेच सेक्टर नंबर 25 प्राधिकरण या एरियामध्ये हे मंदिर आहे. या मंदिरात आल्यानंतर मला जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या एका अभंगाची ओवी आठवली आणि ती म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. या ओवीप्रमाणे या मंदिराच्या सभोवताली छान प्रकारे वृक्ष लागवड करण्यात आली, त्यामुळे सकाळी पक्ष्यांची छान किलबिल आपल्या कानावर ऐकायला पडते. या मंदिराच्या आत गेल्यानंतर आपल्याला अगोदर एक भव्य आणि दिव्य असा सभामंडप लागतो आणि त्यानंतर मुख्य गाभारा. या मंदिरातील vitthal व तसेच रखुमाई या दोन्हींची मूर्ती उंचीने तशी लहान आहे, पण अतिशय सुंदर आणि देखण्या स्वरूपातील आहे. दर एकादशीला या मंदिरात भजन सेवा केली जाते. आपल्या वारकरी संप्रदायात अनेक संत होऊन गेले आणि त्या प्रत्येक संतांची फोटो आपल्याला या मंदिरात पाहायला मिळतात. मी ज्या दिवशी या मंदिरात दर्शनासाठी गेलो होतो त्या दिवशी सुद्धा या ठिकाणी भजन चालू होते.
मंदिराच्या बिलकुल शेजारी एक मोठा हॉल आहे आणि हा हॉल भाडे तत्वावर विविध कार्यक्रमासाठी किंवा छोटेखानी कार्यक्रमासाठी दिला जातो. या मंदिराच्या शेजारी भव्य आणि दिव्य असं गार्डन आहे, म्हणून या ठिकाणी सकाळी सकाळी लोक मॉर्निंग वॉक किंवा व्यायामासाठी सुद्धा येतात. ज्या ज्या मंदिरा शेजारी गार्डन असते त्या त्या मंदिराची किंमत अजून जास्त वाढते किंवा त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला खरंच खूप चांगल्या प्रकारचा अनुभव येतो. आपली लाकडं स्मशानात जाण्या अगोदरच किंवा तरुणपणातच जर आपण भक्ती मार्ग स्वीकारला तो अधिक चांगला असतो. याचे दोन मुख्य फायदे होतात. पहिले म्हणजे तुम्हाला मनाला शांती मिळते आणि दुसरं म्हणजे तुमच्या किंवा तुमच्यासोबत एक पॉझिटिव्ह वाईब्स किंवा पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट होते. लहानपण देगा देवा मुंगी साखरे चरवा. या लहान मुलांना खेळताना पाहून मला तरी एवढंच सांगावंसं वाटते. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. मी आशा करतो की तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.